श्री स्वामी समर्थ. आजची ही कथा एका अशा शेतकऱ्याची जो रोज मेहनत करत होता, पण फळ मिळत नव्हतं. आणि एक दिवस त्याच्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ महाराज आले आणि त्याचं आयुष्य बदललं. एक लहानसं गाव होतं, तिथे गणू नावाचा शेतकरी राहत होता. दररोज सकाळी लवकर उठायचा, बैलजोडी लावायचा आणि शेतात तासन तास घाम गाळायचा. पण कितीही मेहनत केली तरी त्याचं पीक नेहमी सुकायचं. कधी पाऊस नाही, कधी रोगराई, घरात कर्ज, मनात चिंता आणि चेहऱ्यावर हतबलता. एक दिवस तो गावाच्या देवळात गेला आणि म्हणाला, देवा, माझी काय चूक आहे? मी काय चूक करतो? माझ्या मेहनतीचं सोनं का होत नाही? तेवढ्यात एक वृद्ध संन्यासी तिथे आले. शांत चेहरा, तेजस्वी डोळे आणि होटांवर एकच शब्द, ओम श्री स्वामी समर्थ. गणू नमस्कार करतो. ते संन्यासी त्याला विचारतात, बाळा, इतका दुःखी का दिसतोयस? गणू म्हणतो, महाराज, मी रात्रंदिवस मेहनत करतो, पण काही मिळत नाही. ते हसतात आणि म्हणतात, बाळा, तू फक्त हाताने शेती करतोयस, पण मनाने नाही. गणू चकित होतो, म्हणजे काय महाराज? स्वामी समर्थ म्हणतात, जेव्हा तू शेतात काम करतोस तेव्हा तुझं मन चिंता, राग आणि तक्रारींनी भरलेलं असतं. त्या भावनेतून जे अन्न उगवतं ते कधीच सुख देत नाही. श्रम कर, पण श्रद्धेने कर. प्रत्येक बी टाकताना म्हण, हे माझे कर्म आहे, बाकी सर्व तुझे आहे देवा. गणूच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो प्रणाम करतो. दुसऱ्या दिवशी तो शेतात जातो, पण यावेळी काहीतरी बदललेलं होतं. तो बी टाकतो आणि म्हणतो, श्री स्वामी समर्थ. पाणी घालतो आणि म्हणतो, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक घामाचा थेंब आता भक्तीने ओथंबलेला होता. काळ गेला, यावेळी पाऊसही चांगला झाला आणि त्याचं पीक सोनेरी झळाळून उठलं. गणू रडतच देवळात गेला आणि म्हणाला, महाराज, माझं आयुष्य बदललं. स्वामी समर्थ महाराज हसले आणि म्हणाले, बाळा, आम्ही काही केलं नाही. तू स्वतःच्या मनातला अंधार काढून टाकलास, तेव्हाच तुझं श्रम सोनं झालं.
मित्रांनो, ही कथा आपल्याला एकच बोध देते, मेहनत सर्वजण करतात, पण मनाची श्रद्धा, सकारात्मक विचार आणि देवावर विश्वास हेच खरं यशाचं रहस्य आहे. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, बाळा तू काम कर, फळ आपोआप मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.